आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा.
जालना जिल्ह्यातील दुसऱ्या क्रमांकाचे शहर असलेल्या परतूर शहरातील मुख्य आठवडी बाजारात भाजी विक्रेते, दुकानदार यांना अक्षरशः चिखलात बसण्याची वेळ आली आहे. तर ग्राहकांना बाजारात चिखलातून चालावे कसे असा प्रश्न निर्माण झाला आहे. तालुक्यातील पंधरा ते वीस खेडेगावचे ग्रामस्थ शनिवारी शहरातील मुख्य आठवडी बाजारात येत असतात. पाऊस पडला की या ठिकाणी भाजी विक्रेते, दुकानदार यांना काळजात धस्स होते. कारण बाजारात सर्वत्र चिखल व साचलेले पाण्याचे डबके पाहून भाजी विक्रीचे दुकान कुठे लावायचे असा प्रश्न त्यांना पडतो. तर बाजारात येणाऱ्या ग्रामस्थांना अक्षरशः चिखल तुडवत चालण्याची वेळ येते. यात महिला वर्गाची होणारी फजिती पाहण्यासारखी असते. त्यात आणखी भर म्हणजे मोकाट जनावरे व रस्त्याच्या मध्यभागी आडवे तिडवे लावलेले हातगाडे. बाजारात ना पोलीस असतात ना नगरपालिकेचे कर्मचारी, त्यामुळे मनमानी कारभार असतो. नगरपालिकेला बाजार लिलावातून कित्येक लाखांचे उत्पन्न मिळत असताना बाजार सोयीसुविधा मात्र देण्याचे काम होत नाही. अनेकदा आवाज उठवूनही समस्या कायम आहे. पावसाळ्यात साधा मुरूम टाकून तात्पुरती मलमपट्टी सुद्धा केली जात नसल्याने संताप व्यक्त केला जात आहे. आता यात सुधारणा केली नाही तर शेतकरी संघटनेकडून आठवडी बाजार नगरपालिकेच्या प्रांगणात भरवण्याचा इशारा देण्यात आला आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी लक्ष्मीकांत राऊत, परतूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.